नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे, सर्वांना माहिती असेल. एबीसी I डीवरती आपला हा दुसरा व्हिडिओ आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं होतं की एबीसी I डीचे महत्त्व, त्यानंतर त्याच्यामध्ये जे क्रेडिट पॉईंट्स वगैरे असतात ते कुठून मिळतात, कसे मिळतात, किंवा तुमचा जो काही प्रोग्राम असेल B A, B com, B S C किंवा तुमचं ते काही पी जी वगैरे किंवा यू जी वगैरे असेल, तुम्ही ज्यावेळेस तुमचा प्रोग्राम पासआउट होता त्यावेळेस त्या प्रोग्रामचे तुम्हाला जे आहेत काही पॉईंट्स वगैरे मिळतात. तर ते पॉईंट्स कशा प्रकारे तपासायचे आणि तुम्हाला दोन तीन विद्यार्थ्यांचे मी लाईव्ह पॉईंट्स तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवले होते की कशा प्रकारचे ते पॉईंट्स वगैरे तुम्हाला मिळतात. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी वगैरे सांगायच्या आहेत, त्याच संदर्भात आहे समोरच्या याच्यामध्ये. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की लास्ट टाईमच्या व्हिडिओमध्ये एबीसी I डीबद्दल त्याचे महत्त्व सांगितलं होतं, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याबद्दल माहिती वगैरे नव्हती. त्यामुळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे की एबीसी I D कशा प्रकारे बनवायचा, त्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी आवश्यक आहेत, एबीसी I D कोणी बनवायचा, कशासाठी बनवायचा आणि त्याला कोण पात्र आहे, या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सोबतच तुम्हाला ज्या आहे दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी अजून सांगणार आहे आणि तुमच्यासाठी एक देखील बोनस पॉईंट असणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो सर्वांना माहिती असेल की प्रत्येक युनिव्हर्सिटीने आता तुम्ही आता एबीसी I D म्हटल्यावर हा कुठल्याही युनिव्हर्सिटीचा विद्यार्थी किंवा कुठल्याही शाळेचा विद्यार्थी एबीसी I D बनवू शकतो. त्यामुळे याच्यामध्ये काही बंधन नाही की कुठल्या युनिव्हर्सिटीने बनवायचा, सर्वांना ही कंपल्सरी आहे. परंतु सर्वांना माहिती असेल की आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे आपण फक्त याच्यामध्ये वाय सी एमचं उदाहरण घेणार आहे, जेणेकरून सर्वांना माहिती असेल की वाय सी एममध्ये जे आहेत बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या होत आहेत आणि वाय सी एम वेळोवेळी हे गोष्टी अपडेट वगैरे देत आहे. आणि आतापर्यंत तुम्हाला माहिती असेल की सर्वात जास्त एबीसी I D जे आहेत ते वाय सी एमच्या विद्यार्थ्यांनीच बनवलेले आहेत. म्हणजे वाय सी एम यू जे विद्यापीठ आहे, जे ओपन मुक्त विद्यापीठ आहे आपल्या महाराष्ट्राचं, त्यामधील विद्यार्थ्यांनी सर्वात जास्त आतापर्यंत जे आहेत एबीसी I डीवर नोंदणी केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, प्रत्येक विद्यार्थ्याला जे आहे वाय सी एमने अपडेट दिलेली आहे. तुम्ही जर का ऑफिशियल वेबसाईटवरती गेले वाय सी एमच्या तर तुम्हाला या ठिकाणी देखील एन ए डी सेल आणि apaar id किंवा A B C I D या जर तुम्ही अपडेटवरती गेले, बघा हा जो मेन मेनू आहे तुम्हाला या ठिकाणी बघत असेल एक्झामिनेशनच्या खाली, तर यामध्ये बघा तुम्हाला या संदर्भात त्यांनी सूचना या ठिकाणी परिपत्र जारी केलेला आहे, मराठीमध्ये देखील आहे आणि इंग्लिशमध्ये देखील आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला काही हेल्पलाईन व्हिडिओज वगैरे दिलेले आहेत, मेल I D वगैरे दिलेला आहे आणि त्याचे महत्त्व तुम्हाला थोडक्यात त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. थोडक्यात काय तर त्यांनी प्रत्येकाला आवाहन केलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे की आपण सर्वांनी जे आहे या ठिकाणी एबीसी I D वगैरे बनवून घ्यायचं आहे. ओके, तुम्ही जर का एक्झ एक्झामिनेशन टॅबवरती जर गेले तर तुम्हाला या ठिकाणी बघा परीक्षा विभाग, एक्झामिनेशन डिव्हिजन, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, जॉईन ए बी सी. तर त्या संदर्भात बघा तुम्हाला मी दरवेळेस मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला मी याचं महत्त्व सांगितलं होतं. त्यांनी बघा या ठिकाणी एक वेबसाईट दिलेली आहे, तर या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला जे आहे एबीसी I D बनवायचं आहे या ठिकाणी लॉग इन करून. ठीक आहे, आणि ज्यावेळेस तुम्ही एबीसी I D बनवता तर वाय सी एमने त्यांचं स्वतःचं ॲप्लिकेशन दिलेलं आहे, तर त्या ॲप्लिकेशनने जाऊन तुम्हाला जे आहे तुमचं A B C I D update करायचं आहे. परंतु जे बाकीच्या युनिव्हर्सिटी वगैरे असतील, बहु आता बहुतांश भारतामध्ये विविध प्रकारच्या युनिव्हर्सिटी आहेत किंवा महाराष्ट्रामध्ये भरपूर युनिव्हर्सिटी वगैरे आहेत, त्यामुळे तुम्हाला काही काही ठिकाणी कसं आहे की कॉलेजमध्ये एच ओ डीमार्फत किंवा प्रिन्सिपलमार्फत तुम्हाला तुमचा जो A B C I D आहे त्याची मागणी केली जाते. आणि काही काही ठिकाणी जे आहे तुम्ही डायरेक्ट वाय सी एमच्या ॲपमध्ये अपडेट करू शकता किंवा जे जे पुण्याचं जे पुणे युनिव्हर्सिटी आहे तर पुणे विद्यापीठाने देखील त्यांच्या वेबसाईटवरती तुम्ही अपडेट करू शकता तुमच्या प्रोफाईलमध्ये A B C I D वगैरे. तर असे प्रत्येक विद्यापीठाने त्याची वेगवेगळी सोय केलेली आहे. आणि जर तुम्हाला एवढं करून माहिती नसेल तर तुम्ही सगळ्यात बेस्ट पर्याय आहे तुमच्या याची प्रिंटआउट घ्यायची आहे ए बी सी I डीची आणि तुमच्या कॉलेजमध्ये तुम्हाला ती जमा करायची आहे. तर बघा आता मित्रांनो A B C I D कसा बनवायचा या व्हिडिओमध्ये आपल्याला एक गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही ऑफिशियल वेबसाईट आहे बघा A B C dot government dot I N. तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक केलं तर अशा प्रकारे बघा तुमच्यासमोर इंटरफेस ओपन होतो. मित्रांनो हे ए बी सी I डीचं ऑफिशियल पोर्टल आहे, तुम्हाला माहिती असेल. या ठिकाणी तुम्ही दोन प्रकारे लॉग इन करू शकता. एक आहे स्टुडंट आणि दुसरा आहे अवॉर्डिंग इन्स्टिट्यूशन. म्हणजे तुमचं कॉलेज या ठिकाणी लॉग इन करेल आणि तुम्हाला स्टुडंटच्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की नोंदणी कशा प्रकारे करायची. तर सर्वप्रथम बघा तुम्हाला या ठिकाणी स्टुडंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला त्या समोर जे आहे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे जो तुमच्या आधारला लिंक असेल तो, आणि त्यानंतर तुम्हाला जे आहे समोरची प्रोसेस तुम्हाला के वाय सी करायचा ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे ते येईल. किंवा मित्रांनो तुम्हाला जे आहे सगळ्यात बेस्ट पर्याय आहे तर सर्वांना माहिती असेल डिजीलॉकर. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये डिजीलॉकर ॲप असायला पाहिजे आणि सर्वांच्या मोबाईलमध्ये बहुतांश जे आहे ते डिजीलॉकरचं ॲप्लिकेशन आहे, त्यामुळे काही काळजी करायसारखं काम नाही आहे. आता मित्रांनो यामध्ये बघा तुम्हाला सांगायची गरज नाही की डिजीलॉकरचं काय असते, काय असते, त्याच्यामध्ये काय असतं, काय बघायला मिळतं वगैरे वगैरे, त्याचे काय फायदे वगैरे आहेत ते प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये बाय डिफॉल्ट जे आहे ते डिजीलॉकर आता गव्हर्नमेंटनं सर्वांना कंपल्सरी केलेलं आहे. त्यामुळे तुमच्या मोबाईलला तुमचा आधार नंबर ज्या तुमच्या मोबाईल नंबरला लिंक असेल त्याच्या माध्यमातून तुम्ही लॉग इन करू शकता. तुम्हाला साइन अप देखील करायची गरज नाही किंवा रजिस्ट्रेशन देखील करायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट जे आहे त्या ठिकाणी लॉग इन करू शकता. त्यामुळे प्रत्येकाला ए बी सी I डीचं खूप महत्त्व आहे आणि त्यात त्याच प्रकारचं तुम्हाला ते A B C I D जो आहे तो तुम्हाला तो डिजीलॉकरमधून बनवायचा आहे. तर डिजीलॉकरमध्ये कशा प्रकारे नोंदणी करायची यावर आपण आता डिस्कशन करणार आहे. आणि त्याआधी बघा मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये जर डिजीलॉकर ॲप असेल तर कृपया आपण लॉग इन करू शकता किंवा साइन अप करू शकता. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो लॉग इन आणि रजिस्टरचं तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिसेल. तर या लॉग इन आणि रजिस्टरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर बघा अशा प्रकारचा तुमच्यासमोर इंटरफेस येईल. हे तुमच्या मी लॅपटॉपवर सांगत आहे किंवा तुमच्या तुमच्या कॉम्प्युटरवरती सांगत आहे, बरोबर. तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. तर मोबाईल नंबर कुठं टाकायचा आहे तुम्हाला की जो तुमचा या ठिकाणी आपल्या आधार कार्डला लिंक असेल तो तुम्हाला टाकायचा आहे, कारण आधारचा ओ टी पी त्याला लिंक असल्यामुळे त्यावर ओ टी पी येणार आहे, तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यावर ओ टी पी व्हेरीफाय करायचा आहे. नंतर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे तुम्ही बाय डिफॉल्ट तुमच्या डिजीलॉकरमध्ये तुम्ही लॉग इन होऊ शकता. ठीक आहे. तर तुमचं जर का ऑलरेडी अकाउंट नसेल डिजीलॉकरवरती तर तुम्हाला तुमची बेसिक नोंदणी करायची आहे, जसं की तुमचं नाव जे की बाय डिफॉल्ट तुमच्या आधार कार्डवरून येईल, तुम्हाला फक्त व्हेरीफाय करायचं आहे, काही अपडेट करायचं आहे आणि तुम्हाला सेव्ह करायचं आहे. नंतर बघा तुम्हाला काही तुमच्या इश्यू डॉक्युमेंट दिसतील. तर बाय डिफॉल्ट तुमचं इश्यू डॉक्युमेंट जे आहे ते आधार कार्ड तुम्हाला दिसेल आणि पॅन कार्ड तुम्हाला दिसेल. तर आधार कार्ड प्रत्येकाला बाय डिफॉल्ट त्या ठिकाणी दिसतं, बरोबर. तर आता बघा तुम्हाला या ठिकाणी A B C I D कसा बनवायचा. तर सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला जे आहे अशा प्रकारे तुम्ही ज्यावेळेस ओपन करता त्यावेळेस तुम्हाला जे आहे या ठिकाणी बघा सर्च डॉक्युमेंट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे. आता तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जे आहे तुम्हाला डायरेक्ट वरती या ठिकाणी जे आहे तुम्हाला ऑप्शन मिळेल सर्च करण्यासाठी, परंतु वेबसाईटवर तुम्हाला जे आहे सर्च या ठिकाणी लेफ्ट साईडला इथे बघा भरपूर डॉक्युमेंट आहेत, home, issue document, search document. तर या सर्च डॉक्युमेंटवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर जसं तुम्ही सर्चवरती क्लिक केलं तुमच्यासमोर बघा हा सर्च बार ओपन झालेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जे आहे फक्त एबीसी असं सर्च करायचं आणि सर्च करायचं आहे. तुम्ही एबीसी सर्च केलं की बघा तुम्हाला रिझल्ट आलेला आहे अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट्स. ठीक आहे, Delhi academic bank of credit, कारण हे सेंट्रल आहे, बरोबर, कारण हे मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन असल्या असल्यामुळे हे तुम्हाला या ठिकाणी दिल्ली दाखवेल. दिल्ली म्हणजे काय थोडक्यात सेंट्रल. तर तुम्हाला अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्या ठिकाणी क्लिक केलं की अपार आय डीच्या तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक फॉर्म ओपन होईल. अपार आय डीचा या ठिकाणी फॉर्म ओपन झाला की तुमचं जे तुमच्या आधार कार्डवरती जे नाव असेल ते बाय डिफॉल्ट तुमचं name as per Aadhaar card तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आता या ठिकाणी मी थोडंसं प्रायव्हसी आणि डेटा पॉलिसी असल्यामुळे प्रायव्हेट इन्फॉर्मेशन जर तुम्हाला या ठिकाणी दिसले तर यूट्यूब व्हिडिओ डिलीट करतो, त्यामुळे विद्यार्थ्याचं नाव इथं गायब केलेलं आहे. डेट ऑफ बर्थ तुम्ही बघू शकता या ठिकाणी बत्तीस तेरा दोन हजार सव्वीस मी अंदाजे टाकून दिलेली आहे, तुम्ही या ठिकाणी समजून घेऊ शकता. जेंडर जे काय मेल फिमेल असेल ते, मोबाईल नंबर तुम्ही बाय डिफॉल्ट या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर येईल जो तुमच्या आधाराला लिंक असेल तो. आयडेंटिटी व्हॅल्यू बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा पॉईंट आहे, आयडेंटिटी व्हॅल्यूमध्ये काय टाकायचं. ठीक आहे, नंतर आहे बघा आयडेंटिटी टाईप. तर आयडेंटिटी टाईप तुमच्याकडे काय आहे हे देखील तुम्हाला मी या ठिकाणी टाकायचं आहे. आणि ॲडमिशन इयर आणि I am student from. आता बघा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं, जर तुम्ही डिजिलॉकरची भाषा इंग्लिश केली असेल किंवा मराठी केली असेल. आता हे बघा यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये जर सांगायचं झालं तर तुम्हाला माहिती असेल तुम्ही प्रत्येकाच्या मोबा मोबाईलमध्ये भरपूर प्रकारच्या लँग्वेज वगैरे असतात, भाषा वगैरे असतात. कोणाला मराठी समजते, कोणाला इंग्लिश समजते, कोणाला हिंदी समजते. त्यामुळे तुम्ही काय करता, तुमच्या सोयीनुसार तुम्ही त्या ठिकाणी ज्या तुमची भाषा वगैरे अपडेट करता. तुमच्या मोबाईलची भाषा जर का समजा मराठी असेल, बरोबर, तर तुम्हाला तुमचे जे इन्स्टिट्यूशन वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी जे आहेत ते मराठीमध्ये सर्च करायचं आहे. तर तुम्हाला मराठीमध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ हे तुम्हाला ऑप्शन शोधायचं आहे. नाहीतर तुम्ही म्हणसाल की सर इंग्लिशमध्ये नावच येईना. तुमच्या मोबाईलची भाषा जर का मराठी असेल किंवा तुमच्या ॲपची भाषा जर का मराठी असेल तर तुमच्या तुम्हाला संपूर्ण रिझल्ट जो आहे तो मराठीमध्ये बघायला मिळेल. ठीक आहे, किंवा जर इंग्लिश असेल तुम्हाला इंग्लिशमध्ये बघायला मिळेल, हिंदी असेल तर तुम्हाला हिंदीमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे काय अजिबात कन्फ्यूज व्हायचं नाही, विनाकारण तुम्ही परत मग मला प्रॉब्लेम करता सर दिसत नाही वगैरे वगैरे. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी महत्त्वाच्या व्हॅल्यू भरायच्या आहेत. आयडेंटिटी व्हॅल्यू, तर बघा मित्रांनो आयडेंटिटी व्हॅल्यू म्हणजे काय, तर आयडेंटिटी व्हॅल्यू मित्रांनो या ठिकाणी तुमचा सीट नंबर असू शकतो किंवा तुमचा रजिस्ट्रेशन I D असू शकतो किंवा तुमचा पी आर एन नंबर असू शकतो. तर जे विद्यार्थी जुने आहेत ज्यांच्याकडे ऑलरेडी पी आर एन असेल तर ते कृपया त्यांनी तुमचा पी आर एन नंबर टाकायचा या ठिकाणी. सा फॉर एक्झाम्पल समजा तुम्ही यावर्षी ॲडमिशन केलं असेल तर दोन हजार चोवीस समजा पुढे एक्स वाय जर तुमचा काय असेल तो, आता बघा मी ह्या रँडम टाकलेला या ठिकाणी, मी कुठला पण कोड टाकलेला आहे, तर तुमचा पी आर एन जर समजा यावर्षी दोन हजार चोवीसपासून सुरू होत असेल तर तुम्ही दोन हजार चोवीसपासून तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, बरोबर. आणि आयडेंटिटी टाईपमध्ये बघा तुम्हाला या ठिकाणी भरपूर ऑप्शन मिळतील. रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, एनरोलमेंट नंबर आहे, न्यू ॲडमिशन आहे, नन आहे, बरोबर. तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. तर रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे काय थोडक्यात तुमचा P R N number. P R एनचा फुल फॉर्म काय होतो, परमनंट रजिस्ट्रेशन नंबर. त्यामुळे रजिस्ट्रेशन नंबर सिलेक्ट करायचा, तुमचा पी आर एन टाकायचा. ठीक आहे, आणि जर समजा तुमचं नवीन ॲडमिशन असेल तर तुम्हाला या ठिकाणी जे आहे न्यू ॲडमिशन करायचं आहे. मग तुमच्याकडे पी आर एन नंबर असतो का, नसतो. मग तुम्हाला या ठिकाणी काय टाकायचं, तर तुमच्याकडे एस एम एसवरती तुमच्याकडे एक नंबर येतो, डी ट्वेंटी फाईव्ह किंवा डी ट्वेंटी फोर असा काहीतरी एक नंबर येत असतो, तो नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, बरोबर. हा डी ट्वेंटी फोर पण असू शकतो किंवा डी ट्वेंटी फाईव्ह पण असू शकतो. तर ज्यांनी दोन हजार दो ज्यांनी जानेवारी सेशनला ॲडमिशन केलं असेल किंवा फेब्रुवारीमध्ये ॲडमिशन केलं असेल तर त्यांना दोन हजार पंचवीसपासून सुरू होणारा असा एक टेम्पररी नंबर मिळतो. तुम्ही हा नंबर या ठिकाणी टाकू शकता, परंतु केव्हा न्यू ॲडमिशन. जर समजा तुमच्याकडे पी आर एन नंबर असेल, आता जे बाकीच्या युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थी असतील तर त्यांच्याकडे रोल नंबर असू शकतो, बरोबर, किंवा एनरोलमेंट नंबर असू शकतो. तर रोल नंबर टाकायचा असेल तुम्हाला या ठिकाणी तर तुमचा रोल नंबर कुठला असतो, तुमचा सीट नंबर समजा जी जे असा तुमचा काहीतरी सीट नंबर असतो, बरोबर. तर हा सीट नंबर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर मित्रांनो अजिबात कन्फ्यूज व्हायचं नाही. तुम्ही या ठिकाणी ऑप्शन कुठलाही निवडला, नन सोडून बरं का, नन अजिबात करायचं नाही. तुम्ही रोल नंबर करा, रजिस्ट्रेशन नंबर करा, एनरोलमेंट नंबर करा, न्यू ॲडमिशन करा, तुम्ही या ठिकाणी काही करू शकता. जर नन केला तर प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे नन करू नका अजिबात. तुम्ही या ठिकाणी एनरोलमेंट नंबर सिलेक्ट करायचा आहे तुम्हाला, तुमचा पी आर एन नंबर जो काय असेल तो पी आर एन नंबर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. ठीक आहे, हे झालं, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि लास्टला आहे तुमचं बघा या ठिकाणी सेकंड लास्ट ॲडमिशन इयर. तर तुम्ही ॲडमिशन केव्हा घेतलं, या वर्षी घेतलं असेल तर दोन हजार पंचवीस करा, मागच्या वर्षी घेतलं असेल दोन हजार दोन हजार चोवीस करायचा. ज्या वर्षी तुम्ही ॲडमिशन घेसाल ते करू शकता. आता तुमच्याकडे जर जुना पी आर एन नंबर असेल तर आता असं विचारू नका सर माझं ॲडमिशन केव्हाचं आहे. आता तुमच्याकडे जर जुनं ॲडमिशन असेल तर तुमच्याकडे जो पी आर एन नंबर असतो तो ऑलरेडी पी आर एन number तुमचा जो आहे तो वर्षापासून चालू होतो. फॉर एक्झाम्पल दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, तर जे सुरुवातीचं तुमचं वर्ष असतं तेच तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. ओके, नंतर आहे बघा I am a student at, बघा ही सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे. तर जेवढे काही युनिव्हर्सिटीज वगैरे आपल्या भारतामध्ये आहेत संपूर्ण तुम्हाला युनिव्हर्सिटी या ठिकाणी बघायला मिळतील. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला इथे इंग्लिशमध्ये नाव येत आहे, बरोबर. तर इथं इथे जर का समजा मराठीमध्ये नाव येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मराठीमध्ये तुम्ही या ठिकाणी सर्च करू शकता. काय सर्च करू शकता, समजा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र, बरोबर, असं तुम्हाला मराठीमध्ये सर्च करायचं आहे. परंतु इथे जे रिझल्ट कसा आहे इंग्लिशमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे या ठिकाणी ओपन युनिव्हर्सिटी आपल्याला सर्च करायचं आहे. तर जेवढ्या काही ओपन युनिव्हर्सिटी तुम्हाला या ठिकाणी दिसतील संपूर्ण तुम्हाला दिसतील. आणि लास्टला जर का तुम्ही आले यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते, सिलेक्ट करायची आहे आणि ओके करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो एकदम सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही आहे. ओके, आता बघा अशा प्रकारे तुम्ही ज्यावेळेस नोंदणी वगैरे करता त्यावेळेस तुम्हाला ज्या या ठिकाणी गेट डॉक्युमेंटवर क्लिक करायचं. परंतु गेट डॉक्युमेंटवर बघा मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही क्लिक करता त्यावेळेस तुम्हाला सर्वात अगोदर ही गोष्ट बघायची आहे की तुम्ही ज्या काही या ठिकाणी माहिती वगैरे भरलेली आहे ती एकदम बरोबर आहे, अचूक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची डेट ऑफ बर्थ चेक करायची आहे, बरोबर आहे का, तुमच्या आधार कार्डवरचं नाव तुम्हाला चेक करायचं आहे, मोबाईल नंबर तुमचा तर आधारला लिंक असणारच आहे, तुमचे तुम्ही टाकलेले जे तुमची व्हॅल्यू असेल तर पी आर एन नंबर अजिबात चुकवायचा नाही. इथे तुम्हाला कुठले ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता, फक्त तुम्हाला नन सिलेक्ट नाही करायचं. ॲडमिशन इयर तुमचं जे काय असेल तुम्ही टाकू शकता. तुमचं या ठिकाणी युनिव्हर्सिटी तुम्हाला सिलेक्ट करायची आणि गेट डॉक्युमेंट क्लिक करायची आहे, बरोबर. आता बघा मित्रांनो तुमचा apaar I D अशा प्रकारे तयार होईल. आता बघा तुम्हाला मित्रांनो स्क्रीनवरती तुम्ही या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारचा तुमचा apaar I D किंवा A B C I D तुमचा तयार होईल. आणि मित्रांनो हा जो A B C I D आहे हा सेम तुमचा तुमच्या आधार कार्डसारखा असू शकतो. तुमचा फोटो, त्यावर तुमचं नाव वगैरे व्यवस्थित एक क्यू आर कोड असेल, तुमचा एक त्या ठिकाणी जो आहे तो नंबर असतो, बरोबर. तो हा जो तुमचा या ठिकाणी ए बी सी I डीचा नंबर आहे हाच नंबर तुम्हाला जो आहे तो तुमच्या युनिव्हर्सिटीच्या ॲपमध्ये जाऊन किंवा वेबसाईटवरती जाऊन किंवा तुमच्या कॉलेजमध्ये तुम्हाला तो जमा करायचा आहे. ठीक आहे. आता बघा मित्रांनो याचे काय महत्त्व आहेत, ए बी सी I डीचं काय महत्त्व आहे सर्वांना माहिती असेल. तुम्ही जे काही शिकता तुमच्या कॉलेजमध्ये किंवा जे काही तुम्ही सर्टिफिकेशनचा कोर्स करता किंवा जे कोणी डिप्लोमा करता, कोणी तुमचा फॉर एक्झाम्पल तुम्ही ग्रॅज्युएशन करता किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन करता, त्याचे प्रत्येक कोर्सचे ठरलेले पॉईंट्स असतात. ते पॉईंट्स तुम्हाला जे आहेत तुमच्या या क्रेडिट तुमच्या या क्रेडिट पॉईंटमध्ये किंवा क्रेडिट अकाउंटमध्ये थोडक्यात काय तर ए बी सी I डीमध्ये ते जमा होतात, बरोबर. तर मित्रांनो आता ए बी सी I डीचे कुठे कुठे तुम्हाला फायदे होतात, तर ए बी सी I डीचे मित्रांनो तुम्हाला जर का साधारणपणे तुम्ही जर का बघितलं तर तुम्हाला माहिती असेल की तुम्ही जेवढं काही ऑनलाईन शिकता वगैरे वगैरे, आता आजकाल ऑनलाईन देखील बऱ्याच युनिव्हर्सिटीज वगैरे आहेत, तुम्हाला माहिती असेल, बरोबर. बऱ्याच युनिव्हर्सिटीज ऑनलाईन, आता समजा इग्नू असेल, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटी असेल किंवा आपली पुणे युनिव्हर्सिटीचे जे काही एस ओ एल प्रोग्राम असेल, स्कूल ऑफ ओपन लर्निंग, किंवा या ठिकाणी तुम्ही बघू शकता बऱ्याच दिल्ली युनिव्हर्सिटी देखील आहे, चंदीगड युनिव्हर्सिटी आहे. जेवढे काही टॉपच्या युनिव्हर्सिटीज वगैरे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील त्या संपूर्ण युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही किंवा ऑनलाईन जे काही तुम्ही कोर्सेस वगैरे करता, या संपूर्ण जे काही तुम्ही कोर्सेस वगैरे करता, या संपूर्ण प्रत्येकाचं ठरलेलं असतं, एक पॉईंट असतो, एक क्रायटेरिया असतो, त्यानुसार तुम्हाला जे आहे मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो एबीसी आयडीचं खूप महत्त्व आहे, जसं मी तुम्हाला आतापर्यंत सांगितलेलं आहे. कृपया सर्वांनी बघून घ्यायचं आहे. ओके, आणि एबीसी आयडी सर्वांनी बनवायचा आहे. त्याचं सर्वांना माहिती असेल एबीसी आयडी कसा बनवायचा. आता काही समस्या वगैरे असेल तर कृपया तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करून विचारू शकता. तर मित्रांनो आशा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा, शिकत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.